एकाच तीरमध्ये तिघांचा शिकार. अक्राणी अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघात शिंदे सेनेचे उमेदवार आमदार आमश्या पाडवी दहाव्या फेरीपर्यंत पिछाडीवर होते. अकराव्या फेरीपासून दोन माजी मंत्री व माजी खासदार यांच्यावर धनुष्यबाणाचा अचूक निशाणा साधत विजयी झाले आहेत. महाराष्ट्रातील पहिला मतदारसंघ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अक्कलकुवा मतदारसंघात विधान परिषदेचे आमदार आमश्या पाडवी यांनी तीन दिग्गज नेत्यांना धनुष्यबाणाने अचूक निशाणा साधून अत्यंत प्रतिष्ठेची बनलेल्या अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघात शिवसेना विरुद्ध महाविकास आघाडीचे पस्तीस वर्षांपासून सतत आमदार असलेल्या महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार माजी मंत्री ॲड. के. सी. पाडवी, पूर्वाश्रमी काँग्रेसचे व आता भारतीय आदिवासी पार्टीचे माजी मंत्री ॲड. पद्माकर वळवी, दोनदा नंदुरबार लोकसभेच्या खासदार राहिलेल्या व केंद्रात संसदरत्न पुरस्कार प्राप्त मिळवलेल्या डॉ. हिना गावित या आपला मतदारसंघ सोडून येथे येऊन अपक्ष लढल्या. या चार दिग्गजांच्या लढतीत तीन जणांचा यांचा पराभव झाला आहे. तर विधान परिषदेचे आमदार आमश्या पाडवी हे विधानसभेचे आमदार झाले आहेत. आमश्या पाडवी एका सभागृहाचा राजीनामा देतील तेव्हा देतील, पण आज ते दोन्ही सभागृहाचे सदस्य आहे. एक व्यक्ती दोन जागांवर आमदार आहेत ही महाराष्ट्राच्या राजकारणातील विशेष घटना म्हणून पाहिली जात आहे. अक्कलकुवा मतदारसंघ ॲड. के. सी. पाडवी गेली पस्तीस वर्षे आमदार म्हणून राजकारणाच्या पटलावर वावरत आहेत. लोकसभा निवडणुकीत त्यांचा मुलगा गवाल पाडवी खासदार म्हणून निवडून आला आहे. बहीण खापर जिल्हा परिषद गटातून सदस्य आहे. गेल्या पस्तीस वर्षांत त्यांनी राजकारणात अपयश पाहिलेले नव्हते. ते मुंबईस्थित असतात आणि मतदारसंघात वर्षातून कधीतरी येतात. विकासकामे झाली नसल्याने या मतदारसंघातील आदिवासींना मोलमजुरीसाठी गुजरात राज्यात स्थलांतरित व्हावे लागते. शिवसेनेच्या प्रचारातील या मुद्द्यांचा फटका त्यांना बसला आहे. त्याचाच परिणाम पराभव पत्करावा लागला आहे. त्यांच्या राजकीय जीवनातील हा पहिला पराभव आहे. याआधी राज्यात कुणाचीही लाट असली तरी ते निवडून येत होते. डॉ. हिना गावित सात महिन्यांपूर्वी लोकसभा निवडणूक लढली होती. अक्राणी अक्कलकुवा हे तालुके नंदुरबार लोकसभा मतदारसंघात येतात. लोकसभा निवडणुकीत डॉ. हिना गावित यांना या विधानसभा मतदारसंघात शहाऐंशी हजार मते होती. एवढ्या मतांवर आमदार निवडून येतो हा अंदाज घेऊन ते नंदुरबारहून अक्कलकुवा मतदारसंघात आमदारकी लढायला आले. त्यांना त्यांनी झोकून देऊन प्रचार केला, यंत्रणा राबवली. मात्र लोकसभेत मिळालेल्या मतांपेक्षा तीन हजाराच्या आसपास कमी मते मिळाल मिळाल्याने त्यांचा पराभव झाला. महायुतीच्या उमेदवार आमश्या पाडवी यांनी विकासाचा अजेंडा घेऊन निवडणूक लढवली. सातपुड्यातील जनतेने महायुतीला भरभरून प्रतिसाद दिला असून त्याचे फलित मिळाले आहे.